पोश्रातवाडी येथील ज्येष्ठ व प्रतिष्ठित महिला स्वर्गीय शेवंता पाटील. पोश्रातवाडी, तालुका आजरा येथील ज्येष्ठ व प्रतिष्ठित महिला सामाजिक कार्यकर्ते नागोजी उर्फ बाळू निंगाप्पा पाटील यांच्या मातोश्री श्रीमती शेवंता निंगाप्पा पाटील, वय वर्ष नव्वद, यांचं वृद्धापकाळाने शनिवार दिनांक सव्वीस जुलै रोजी सायंकाळी सात वाजता दुःखद निधन झालं. त्यांचा अल्पपरिचय थोडक्यात. स्वर्गीय श्रीमती शेवंता पाटील यांचा स्वभाव साधा, मनमिळाऊ व प्रेमळ असा होता. त्यांना शेतीची विशेष आवड होती. त्या उत्कृष्ट गृहिणी होत्या. अखेरपर्यंत त्या निरोगी शरीर यष्टीच्या राहिल्या. सर्वजण त्यांना आई नावाने आदराने हाक मारीत. त्यांच्या अचानक जाण्याने पंचक्रोशीत शोककळा पसरली. त्यांचे दिवस कार्य बुधवार दिनांक सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी संपन्न होणार आहे. ऋणनिर्देश. आमच्या मातोश्री श्रीमती शेवंता निंगप्पा पाटील, वय वर्ष नव्वद, यांचं शनिवार दिनांक सव्वीस जुलै रोजी दुःखद निधन झालं. या दुःखद प्रसंगी सर्व ग्रामस्थ, नातेवाईक, मित्रपरिवार, शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक व राजकीय विविध क्षेत्रातील मान्यवर, सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य, गावातील विविध संस्थांचे पदाधिकारी, सर्व सदस्य यांनी प्रत्यक्ष भेटून फोनवरून आमच्या कुटुंबाचा दुःखभार हलका करण्याचा प्रयत्न केला. या सर्वांचे आमचा पाटील परिवार ऋणी आहे. शोकाकुल परिवार. मुले नागोजी उर्फ बाळू पाटील, सामाजिक कार्यकर्ते दयानंद पाटील, सुना सौ भारती नागोजी पाटील, सौ संगीता दयानंद पाटील, नातवंड निखिल, निलेश, नितेश, अतिश, आठ विवाहित मुली, दोन भाऊ, भावजय, पुतणे, पुतण्या असा परिवार आहे.